तर हाय नमस्कार मित्रांनो, भेटलेत पुन्हा एकदा आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचं कारण असं की आज आज आहे गावात गावदेवीचा कार्यक्रम. तर चला मग जाऊयात लवकरात लवकर. आपल्याला प्रसाद पाटील भेटलेला आहे, काय बोलशील?
काही नाही बोलणार.
पटांगणे लावलेले ना रे. तिकडे पालखी आहे, गेली. आता आम्ही रिक्षा बसल्या इकडे जरा. तुमचा काय आहे, काय आहे तुमचा?
जायचंय गाईस, आपण जाऊया.
हा आला. तर चला आता मंदिरात चालले आम्ही. बघा कशा रांगोल्या बिंगोल्या काढल्या. वासून आणाचा पोर इकडे टेज. तर चला तर चला आता आरतीला जाऊ. पाय पडू मस्त, पोरा बी राहायला लागले.
इथं बघता नाश्ता चालू आहे. समोसा वेफर आहे.
मित्रांनो, चला, अशा प्रकारे गावात महाराज पण येणार आहे. तर चला मग तुम्हाला आता दाखवतो, जाऊया गावात. दक्ष गाई. तर मंडळी, अशा प्रकारे आपली पोरं आलेली आहेत, पाहू शकतात.
Mountain Dew.
मावटी इंडियस काय काय मावटी इंडियस क्या डर के आगे जीत है.
डर के आगे जीते.
एकदा पण ना शुरू होते कर्म हो जाते है. ते गाले काय बोलशील?
काही नाही, आता महाराज येताना आपण बघतो वाट. काय मग आता पोरा
सगळी पोरं आणि वाट बघतात.
महाराजांचा पाया बरं झाला.
तो इकडून गुंजन मुंजन आले तो बघा.
आता गुंजन मुंजन आता बघा प्रसाद पटेल आलेला आहे,
पाटील तिकडून वाट बघतो. झुमकर.
प्रसाद इकडे ना.
झूम करतोय.
पोलीस
यो पोलीस वाटला तर लोक.
पळाली पोरं अशा प्रकारे. यो मला जॉन्टी मॉन्टी देते. काय रे याचं नाव?
माउंटेन ड्यू. डर के आगे जीते.
माउंट काय काय
याला भाणी सिंग आणायला लागला.
हा पे काय रे, तू काय बोलत होता? माउंट इंडियन.
तुम्ही चाललो तिथे.
आता महाराज आले, आता आम्ही बघायला चाललेलो आहे. चला रे पोरांनो, सगळी चला दाखवता महाराजांना तुम्हाला.
चला, महाराजांना दाखव ब्लॉग.
हे बघ सगळी पलटण आली इकडे.
महाराजांची कार.
यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
जब मेरे राम जी का आगमन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा.
आज आपला खांडवळ सदानंद बाबा की, नित्यानंद महाराज की, बालयोगी सदानंद महाराज की, नित्यानंद बाबा महाराज की.
शबरी के कुटिया का पावन होगा.
न मी जायला कुठे नेत नाही आले ना, पापड खायला लागले. काय बोलत आता? अरे म्हणा ना की पापड घ्या तर मी नाही पापड घ्या तुझं. ही बा पोळा आल्या जेवायला. काल्या बघू ना आपला काल्या कुठे आहे? ए काल्या, काय बोलशील? काय जेवायला जेवायला यो सोमबाग ना बाई, ताट घेऊन आणले त्याला झाला. काय आणले जेवायला? यो बघ ना प्रतीक. हा दे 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 ना. सगळी बसले ना जेवायला इकडं. काय रे आला भांगर काय आले का इथं? भांगर काय आले का तू? भांगर काय आले का? तर चला गाईज, अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे पाणीपुरीच्या स्टॉलवर आणि लाईटच नाही आहे. हे बघ, लाईटच नाही आहे पाणीपुरीच्या स्टॉलवर. पाणीपुरी पाणीपुरी. ह्यो कोण आहे रे?
सहस्रनामाद्वारा पूजा करून आम्ही कलशाची स्थापना केली. वाहिला स्थापन केला कळस वाहिला श्री सहस्रनामे पूजा करी. नाही, संप्रदायामध्ये सुलभता आहे. परमार्थ सोपा आहे.
जीत भाईची प्राऊड एंट्री,
काय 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 परमार्थ गोष्टीकडे लक्ष देत नाही, अवघडात घुसतात. सोपं आवडत नाही लोकांना. किती सोपं, पाच वय वाचाय असं काय वेळ वाचत नाही, दुर्दैव लागले.
प्रत्येक भाईची एंट्री.
जिभेवर जिलेबी किती तास राहते बोला की, किती तास राहते? कोण म्हटलं तासभर पाठीमाग? नाही नाही, चार सेकंद, फक्त चार सेकंद. चार सेकंदानंतर जिलेबी आतमध्ये जाते. हा काय संसार.
तर आता चला रे, तुम्हाला खेळणी घेऊन देतात. चल रे, खेळणी घेऊन देतात तुम्हाला. खेळणीवाला आले, चला चला चला.
ए खेळणी घ्या रे, खेळणी.
यो पण खेळणी घ्यायला आले, खेळणी घ्यायला. ए खेळणी घे, ए घे, ए घे. हा
जेवून दे बाबा. बावले येऊ द्या.
चल, पाचशे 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 रुपये, पाचशे रुपये. काय अशा प्रकारे आम्ही कॅच कॅच केले ना आणि पोरं आलेले आहेत बॉल घेऊन. हे बघ ना, आलं आलं. अरे मग तर चला काय, अशा प्रकारे आता आपण आलेलो घरी. पोरं तिथे खेळतात <laughs> कॅच कॅच. आपल्याला घरी जाम दम बिम लागले. आता जाताना झोपतो. तर आजचं कसा वाटतं ब्लॉग, लाईक करा, सबस्क्राईब करा.